तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पराभवानंतर आज या ठिकाणी आपल्या समर्थकांचा मेळावा बोलवण्यात आलेला होता. संवाद साधला गेला. पराभवाची अनेक कारणं काही समर्थकांनी व्यक्त केली, त्याबरोबर काही समर्थकांनी सूचनाही केल्या. यामध्ये एक असाही आरोप करण्यात आलेला आहे की आपल्यातल्याच काही लोकांनी, ज्यांना 30 वर्षापासून आपण वेळोवेळी सहकार्य केलं होतं, त्यांनी आपल्याशी दगाबाजी केली. काय सांगाल?
काही कार्यकर्ते असे बोलत असतात. सगळ्यांनीच आम्हाला मदत केलेली आहे. काही थोड्याफार चुका होत असतात, म्हणून कुठल्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही असं मानणाऱ्यापैकी मी नाही. आज प्रचंड मेळावा झाला. निरोपावरून किती लोक आले होते हे तुम्ही बघितलंय आणि सगळ्याच्या भावना जाणून घेतले. भविष्यकाळामध्ये पूर्वीप्रमाणेच काम करायचं.
दादा, 42 गावातील विठ्ठल परिवारातील भालके गट, काळे गट, युवराज पाटील, गणेश पाटील हे आपल्यासोबत राहिलेले होते. वर्षानुवर्ष त्या त्या गावगाड्यातील विकास कामांसाठी ते तुमच्यासोबत आहेत असे सांगताना दिसून येत होते. आता परिस्थिती बदलली आहे. ह्या गावगाड्यातील या नेत्यांना बळ देण्यासाठी त्यांचे आखड जे अडलेले विकास कामं आहेत किंवा अपेक्षित विकास कामं आहेत यासाठी काही आपण पाठपुरावा करणार आहात का?
सगळी कामं पूर्ण करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल.
अशी एक चर्चा होती आहे, असा एक आरोप केला जातोय किंवा सोशल मीडियातून काही क्लिप फिरतायत की ऊसाची अडवणूक करण्यास सांगितलं जात आहे. चिडबाईंच्या काही क्लिप फिरतायत की ज्यांनी विरोध केला त्यांचा ऊस आणू नका असे आदेश आहेत. आपण काय दिलासा द्याल?
आता जाहीर सभेमध्ये तुम्ही काय ऐकलं? कुणाचाही ऊस अडवू नका. ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत आपण काम केलं त्या पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये सर्वाचा ऊस आणा.
सीना माढा उपसा सिंचन योजना आहे, ज्याच्यावर खूप मोठं हजारो हेक्टर क्षेत्र भिजतं आहे. या सीना माढा उपसा सिंचन योजनेची वीज बिलाची तरतूद आतापर्यंत कारखान्याच्या किंवा इतर काही माध्यमाच्या माध्यमातून तुम्ही करत आलेला होता. आता वेगळ्या विचाराचा आमदार आलेला आहे. ही उपसा सिंचन योजना जी आहे ती अशाच पद्धतीने चालू राहावी या अपेक्षेने ते लोक तुमच्याकडे पाहतायत, काय सांगाल?
ज्या पद्धतीनं सीना माढा योजना आम्ही चालवली त्याच पद्धतीनं भविष्यकाळामध्ये सुद्धा कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना बंद पडू देणार नाही.
ज्या ज्या वेळेला अडचण येईल त्यावेळेला कारखाना त्याच्या पाठीमागं उभा राहील.
दादा, पराभव झाला त्यानंतर ही पहिलीच मेळावा होता, मेळावा कार्यकर्त्याचा मेळावा होता. तर पराभव झाल्यानंतर आगामी निवडणुका पण आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा अनेक निवडणुका आहेत. त्यामध्ये जे कोणी विरोधात काम केले आहे, जे कोणी केलं नाही की तुमच्याबरोबर राहिलेले आहेत, त्यांना पुढील आगामी काळासोबत घेऊन तुम्ही निवडणुका लढवणार आहात?
सर्व लोकाला बरोबर घेऊन पुढच्या निवडणुका लढवणार आहे.
दादा, या ठिकाणी काही समर्थकांनी अशाही भावना व्यक्त केली आहेत की देशात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, आपण सत्तेच्या बाजूने राहावं, काहीतरी मोठा निर्णय घ्यावा, कुठंतरी पक्षाच्या बाबतीत अशी विचारधारा पुढे आणली जावी, काय वाटते तुम्हाला?
त्या बाबतीत भविष्यकाळामध्ये काय करायचा त्याचा निर्णय आम्ही घेऊ.